महावीर जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. अहिंसा आणि शांतीचं साक्षात स्वरूप असलेल्या भगवान महावीर यांनी त्याग, सत्य आणि अपरिग्रहाचा मार्ग मानवतेला दाखवला. या मार्गाचा अवलंब करत विश्वकल्याणासाठी संकल्प करूयात, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महावीर यांच्या शिकवणीचा अवलंब करूयात, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. महावीर जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवान महावीरांना वंदन केलं आहे. भगवान महावीरांनी नेहमीच अहिंसा, सत्य आणि करुणेवर भर दिला. त्यांचे आदर्श जगभरातील असंख्य लोकांना बळ देतात. त्यांची शिकवण जैन समुदायानं उत्तम पद्धतीनं जतन केल्या करून लोकप्रिय केल्या आहेत, असं पंतप्रधानांनी सांगितलं. आमचं सरकार भगवान महावीर यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमीच काम करेल, असंही त्यांनी म्हणाले. महावीर जयंतीनिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह अनेक मान्यवरांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. महावीर जयंतीनिमित्त आज ठाण्यातील ठाणा जैन महासंघ.